सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स Live न्यूज.
मंडळी नमस्कार, मी कुरुंदवाड या ठिकाणी आहे. कुरुंदवाड या ठिकाणी काय ग्राउंडला परिस्थिती आहे, कामं झाल्यात का लोकसेवेची, लोकांची कामं झाल्यात का ती पाहण्यासाठी आपण डायरेक्ट थेट इथल्या कुरुंदवाडकरांशी बोलणार आहोत, मतदारांशी थेट बोलणार आहोत आपण. आता आपण कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आहे. या चौकामध्ये खरं तर सगळं गजबजलेलं वातावरण असतंय, कायम गर्दी असते या चौकामध्ये. त्या चौकामध्ये आपण आहोत. बघूया थेट जनतेशी बोलूया. चाचा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आहे?
भगवान.
बर, काय कुरुंदवाड मध्ये आपण फिरत असतो त्यावेळेस कामं झालेले आहेत का कुरुंदवाड मध्ये?
हा, झाले थोडे.
झालेले आहेत. पाणी वगैरे येतंय का वेळेत?
येतंय.
येतंय. बर बर, एक मतदार म्हणून आपण मतदान करायला जातो तेव्हा काय एखाद्या उमेदवाराला अपेक्षेने मतदान करतो आपण?
काम करावं म्हणून.
कामं करावी म्हणून, कामं करावी म्हणून मतदान करूया असं म्हणतात. या ठिकाणी बघूया अजून आपल्या चॅनलशी कोण बोलण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी बरेच मंडळी बसलेले आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्याशी बोलायचा आपण प्रयत्न करूया. खरंच या भागातली किंवा या कुरुंदवाडकर मधली कामं झालेली आहेत काय? या कुरुंदवाड मधले सुशोभीकरण असेल किंवा स्वच्छता असेल. नमस्ते चा मामा. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आहे आपलं?
दीपक गवळे.
बर, कुरुंदवाड मध्ये जी कामं असतात, जनतेची कामं असतात, स्वच्छता आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे किंवा पाण्याची व्यवस्था आहे, काय सगळं आहे व्यवस्थित?
पाण्याची व्यवस्था तर आहे.
आहे. पाणी येतंय का वेळेत पिण्यासाठी?
पाणी वेळेत.
मुबलक?
मग मुबलक येत नाही.
येत नाही. किती वेळ येतंय पाणी?
काय लय लय म्हटलं 15, 20, 30.
साधारण? 15-20 मिनिटात पाणी भरायचं तेवढ्यात सगळं.
भरायचं होय.
म्हणजे पाणी कमी पडतंय थोडक्यात. बघ, कारण का बरं पाणी कमी पडतंय?
आता काय आपल्याला काय माहिती ते शासनाचे नाही.
नाही. शासनाच्या ह्याच्यावर आहे, म्हणजे नगरपालिकेच्या ह्याच्यावर आहे. बरं, मला सांगा स्वच्छता कशी आहे कुरुंदवाडमध्ये?
स्वच्छता अजून नाही आहे. स्वच्छता काहीच नाही.
नाही आहे.
गटारातले घाण निघत नाही आहे. ते आता कसं झालंय, झाडलोट नाही आहे, गल्ले गल्ले गोळा
होय, म्हणजे जे कर्मचारी असतात झाडलोट करणारे ते येत नाहीत वेळेत.
गटारातले घाण अजून तुम्ही जरी गटराचा फोटो जरी काढला तर आता जाऊन काढून घेऊ शकता.
एवढी घाण आहे गटरीमध्ये, म्हणजे गटरी बी स्वच्छता होत नाही तिथल्या, गटरी बी स्वच्छता होत नाही तिथल्या. इथे एक आपले वडीलधारी मंडळी आहेत, त्यांच्याशी बोलूया. मामा नमस्ते. बसू का मी इथं तुमच्या बाजूला शेजारी म्हणून बसू काय? बघा मामा येतं, बसा बसा मामा. कुरुंदवाडकर नागरिक, एक वडीलधारी मंडळी आणि मतदार, आपण सुज्ञ मतदार म्हणून जे कोण उमेदवार सत्तेत येतील, निवडून येतील उमेदवार म्हणून, त्यांच्याकडनं आपल्या अपेक्षा काय असाव्यात मतदार म्हणून आपल्या गावासाठी, आपल्या कुरुंदवाडकरासाठी?
गावाचा विकास व्हावा हाच आमची अपेक्षा आहे.
हा, विकास व्हावा. बर, पाण्याची कशी काय व्यवस्था इथे?
पाण्याची तर व्यवस्था नाही सोडून द्या.
नाहीये. कारण का मी बघितलं का जवळजवळ 200 दिवस इथं एक उपोषण चालू होतं, लाक्षणिक साखळी उपोषण चालू होतं. मी तेव्हा कव्हर केलं बातम्या.
आधीच्या सत्ताधाऱ्यांनी कामच केले नाहीत पाण्याबद्दल आणि जसं हे आले प्रशासक आले त्यांनी बी केले नाहीत. याच्याबद्दल तुम्ही थेट सत्ताधाऱ्यांना काय सांगताल पाण्याबद्दल?
सत्ताधाऱ्यांना सांगायचं म्हणजे आता अवघडच आहे आम्हाला.
हा? नाही.
काय सांगू शकत.
बर, स्वच्छता कशी आहे कुरुंदवाड मध्ये?
स्वच्छता नाही आहे.
नाही आहे.
स्वच्छतेच्या बाबतीत एकदमच हे आहे.
ही आहे, ढील आहे प्रशासक.
हो.
बघा, स्वच्छतेच्या बाबतीत प्रशासक. बाबा नमस्ते, काय नाव म्हणला?
सिद्धार्थ कडाळे.
हा, सिद्धार्थ नाव आहे यांचं. अत्यंत महत्वाचं उदाहरण दिलंय. खरं तर पत्रकार म्हणलं की पत्रकार जरा कॅमेरामॅन मागे जावा, जावा तुम्ही मागे जावा, इकडे या, ह्या बाजूला या, जावा इकडे जावा आणि तसंच जाऊन या तुम्ही. खरं तर नाही नाही त्यांचं सगळ्यांचं घेतो, सगळ्यांचं घेणार, सगळ्यांचं पत्रकारांचं घेणं. पत्रकार म्हणलं की गावचा सगळा लेखाजोखा जो भौगोलिक दृष्टी असते गावची, सगळं पत्रकारांना माहित असते. जसं मला माझ्या गावातलं माहित असते, माझ्या तालुक्यातलं पत्रकारांना माहित असतं, मी बातम्या करत असतो, तसं या मामांना सध्या माहित असतं. तर मामा नमस्ते.
हॅलो.
नमस्ते. हा, फोन चालू आहे का? हा, फोन चालू आहे मामांचा. तोवर आपण पत्रकार दुसरे काय आहेत, कुठले आलाय तुम्ही?
मला नको, पत्रकार नाही मी.
नाही, बर, काय गावात नागरिक, एक कुरुंदवाडकर म्हणून, एक नागरिक म्हणून किंवा एक मतदार म्हणून आपल्या अपेक्षा काय असाव्यात येणाऱ्या सत्ताधाऱ्या आघाडीकडे?
गावातला नागरिक आहे. हा, कुरुंदवाडकर म्हणून. आता गावातल्या समस्या भरपूर आहेत.
हा, काय सांगू शकताल एक दोन तीन?
गावातलं पार्किंग असू दे, पाण्याची व्यवस्था असू दे.
हा.
आता भर बाजार दिवशी महिलांची म्हणजे लघु शौचालयाला व्यवस्था नाही.
हा.
मुत्र्या अख्ख्या मला वाटतं कुरुंदवाडात एक तीनच मुत्रे आहेत पुरुषांच्या करता.
हा. हा.
तर बाकीच्या समस्या भरपूर आहेत. घाणीच्या सम्राट मारलेले आता संस्थान काळ आता थिएटर चौक म्हणतात, तिची सुधारणा, गाव लेवल आता हे आडव्या तिडे वाहन लागतात ते पार्किंगची व्यवस्था, ह्या भरपूर भरपूर प्रमाणात समस्या आहेत. आता येणारा नगरसेवक काय पद्धतीनं काम करतोय ह्याच्यावर अवलंबून आहे कुरुंदवाडकरांचं.
तुम्ही आता सांगितलं की थिएटर चौकात घाण्याची, आम्हाला पण सांगितलं, आम्ही ज्यावेळेस मागे आलतो 4 दिवसाच्या मागे, थिएटर चौकात भयानक घाण असते म्हणून सांगितलं. का बरं सुशोभीकरण सरकार इथले सत्ताधारी किंवा इथले जे अधिकारी असतात, प्रशासक असतात, ती का करत नाही?
प्रशासक आणि पक्ष, माझी सत्ता तुझी सत्ता, माझा माणूस तुझा माणूस, असे या वादात की कसं संस्थानिकाल थिएटर चौक हे मागे राहिलेलं आहे.
हा.
तो कोटा धाव घेतो, हे कोटा धाव घेतोय, आपल्या आपल्या भल्याकरता आपल्या आपल्याला पाहिजे म्हणून करतात.
हा. हा, हा.
सगळं फक्त कुरुंदवाडकरांचं गाव लेवलच्या पुढांना घ्यायचं आहे, त्या दृष्टिकोनाने हे सगळं चालू आहे.
हा. चालू आहे. किती काळची ही किती मागची संस्था नाही?
आमच्या कळत्यास तर काय मला वाटतं 50-60 वर्ष झाले असतील, 60 वर्षाच्या मागच्या असेल.
मागची आहे. भालचंद्र टाकी म्हणून आहे, संस्थान मोठी आहे ही खरं तर, त्याचं सुशोभीकरण बऱ्याच मतदारांनी सांगितलेलं आहे. होय, बरं ठीक आहे. तुम्ही कुरुंदवाडकर म्हणून काय सांगताल तुम्ही?
आपलाच आहे
बर, ठीक आहे. चला, या ठिकाणी आणि काही मतदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. बघूया म्हणणं काय आहे बऱ्याच जणांचं. हा, कुरुंदवाडकर तर आहे का नाही?
हा,
मतदान करणार का नाही? आपला अधिकार आहे का नाही मतदान करायचं? करणार का नाही? हा हा, ठीक आहे. चला, या ठिकाणी आणि काही वडीलधारी मंडळी आहेत. काय नाव आहे तुमचं?
आमचं समीर भगवान.
किती नंबर वार्डात राहताय?
8 नंबर.
8 नंबर. 8 नंबर मध्ये कामं झालेले आहेत काय सगळे?
काही नाही.
काहीच नाहीत. काय सांगू शकता कामं कुठली झाली नाहीत ती?
आता आम्ही एकच ठरवलेलं आहे, जे जुने आहेत की नाही ते घालवणार, नवीन आणणार.
नवीन संधी देणार. नवीन कामं करतील का?
करणार, करणार, 100% करणार.
करणार का? गावचा विकास?
एक आहे 2 नंबर वाली नाही, ते सगळी 1 नंबर वालीच येणार आता या वेळेला.
म्हणजे आधीची दावे धंदेवाले 2 नंबर वाली होती,
सगळी 2 नंबर आहेत. आपल्या केसा भरतात आणि मोकळे होत्यात.
मोकळं होत्यात. खरंच त्यांचं अभिनंदन आहे. रोखठोक आणि सडेतोड असं मुद्दा कुरुंदवाडकरांच्या भविष्यासाठी मांडल्यात. नवीन लोकांना आम्ही संधी देणार. चाचा नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
सादिक मोहम्मद वाल.
बर, किती नंबर वार्डात राहताय?
आम्ही 6 नंबर.
6 नंबर मध्ये राहताय. काय 6 नंबर मध्ये कामं झाल्यात काय?
झाल्या झाल्या, थोडी झाल्या, थोडी नाही.
झाल्या. काय वाटतं एकंदरीत कुरुंदवाडकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे दोन. एक, पाणी इथे येत नाही, वेळेत येत नाही, आलं तर तुटपुंज पाणी येते. आणि दुसरं, महापौराचा फटका सगळ्यात पहिला कुरुंदवाडकरांना बसतो शिरोळ तालुक्यात. याच्याबद्दल तुम्ही सत्ताधाऱ्यांना आणि इथल्या तालुक्याच्या नेत्यांना काय सांगताल?
आम्ही आम्हाला विरोध करणार त्यासनी.
विरोध करणार. करणार का नक्की कुरुंदवाडकर म्हणून?
विरोध करणार.
नक्की?
नक्की.
नक्की विरोध करणार. या ठिकाणी अनेक कुरुंदवाडकर आहेत, नागरिक आहेत, बोलूया. युवक आहेत. काय युवक म्हणून काय वाटतंय तुम्हाला, सत्ता कोणाची यायला पाहिजे?
सत्ता आता जे कोण काम करेल चांगले, एकनिष्ठ राहील, त्यांची सत्ता यायला
सत्ता यायला पाहिजे. बर, कुरुंदवाडमध्ये स्वच्छतेचा अभाव भयानक दिसतोय. बरेच नागरिक सांगतात स्वच्छता नाही. आताच थिएटर चौकाचा मला वाटतं मागं द्याल तो तेव्हा बी थिएटर चौकाचा उल्लेख केला, स्वच्छता नाही. याच्याबद्दल तुम्ही प्रशासकाला, इथल्या तालुक्याच्या नेत्यांना, ज्या आघाड्या स्थापन झाल्यात त्यांचे नेते ब्लेड पिरियड घेतात, घेऊन येतात, आम्ही करू ते करू, पण स्वच्छता थिएटर चौकाची केली नाही, याच्याबद्दल काय सांगता?
ते कुरुंदवाड गावामध्ये स्वच्छता नाही आहे, त्यांचे दुर्लक्ष आहे प्रशासनाचं आणि म्हणावं तसं काही कामं नाही आहे, असं आमचं मत आहे.
नाही नाही आहेत कामं कुठलीही नाहीत असं म्हणणं आहे बऱ्याच जणांचं. अनेक या ठिकाणी काही जण आहेत, त्यांना विचारूया. नमस्ते, काय नाव?
616.
नाव काय आपलं?
आसिफ गोरी.
नाव?
आसिफ रमजान गोरी.
हा, ठीक आहे. कुरुंदवाडकर म्हणून गावामध्ये ज्यावेळेस फिरतो तेव्हा बऱ्याच स्वच्छतेचा अभाव बऱ्याच जणांनी सांगितलाय. तर एक नागरिक, एक मतदार म्हणून, जागृत मतदार म्हणून जे निवडून येतील त्यांना तुम्ही काय मेसेज देता?
सुख सुविधा पाहिजे, त्यासाठी आम्ही सांगणार आहे.
सांगणार आहे. बरं, किती नंबर वार्डात राहताय?
आम्ही 4 नंबर मध्ये.
4 नंबर मध्ये कामं झाल्यात काय?
नाही, आता आमचा वार्ड फुटलेला आहे. आता 4 मध्ये गेला, आम्ही 3 मध्ये होतो.
बरं का, 3 मध्ये तर जुनं 3 आहे, तिथं कामं झाल्यात का?
अजून तर काय नाही झालेले.
झालेलं नाही कामं अजून तर काय झालं नाही. तिथं एक वडीलधारी मामा, नमस्ते.
हा.
काय नाव?
राजाराम.
माळकरी आहेत. रामकृष्ण हरी माऊली. काय म्हणताय तुम्ही, मेसेज काय देताल सत्ताधाऱ्यांना कुरुंदवाडकरांसाठी?
ते काय काय नाही.
पैसे वाटून निवडून येणार म्हणून.
हे नाही नाही नाही.
हा.
ते काय नाही.
पैसे देणाऱ्याला मतदान करणार का काम करणाऱ्याला मतदान करणार?
हे काम करणार देणार.
नाही, बऱ्याच वेळा काय होतंय, गांधीजी दिसला की तिकडं प्रवाह जाते.
नाही नाही, ते काय नाही.
नाही, काम करणाऱ्याला मतदान करणार असं म्हणणं आहे या ठिकाणी. आणि काही युवक आहेत, बघूया त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूया. नागरिक आहेत, बघू बोलतात का, आपल्या चॅनलशी बातचीत करतात का. इथे एक युवक बसलेला आहे, त्यांना पहिला विचारा. वडीलधारी मंडळी आहेत, बरेच जण बोलत नाहीत पण काही जण. नमस्ते, इथलंच काय?
कुठला आहे? कुठलाच आहे.
कुरुंदवाडकरच आहे. काय कुरुंदवाडकर म्हणून कुरुंदवाड मध्ये स्वच्छतेचा अभाव कमी आहे, याबद्दल मतदार म्हणून तुम्ही काय सांगता?
पण जरा कमी आहे.
कमी आहे.
होय.
कारण काय त्याचं?
जरा कामगार कमी आहे.
कामगार कमी आहेत का? स्वच्छता करायचीच नाही त्या प्रशासकाला?
नाही नाही, स्वच्छता नाही, स्वच्छता कमी आहे.
हा?
स्वच्छता चांगली आहे, कामगार कमी आहेत, हे चांगला आहे.
चांगला आहे.
चांगला आहे.
बरं, जे निवडून येतील त्यांना तुम्ही काय मेसेज देताल कुरुंदवाडकरांच्या भविष्यासाठी?
स्वच्छता राहावं म्हणून आम्ही सांगणार.
सांगणार. बऱ्याच वेळा काय होतंय, एक नागरिक म्हणून, मी एक नागरिक आणि तुम्ही पण नागरिक, तालुक्याचं म्हणून विचारतो, शेवटच्या 2 दिवसात पैसा फिरला की तिकडे वारं फिरतंय आणि सत्ता तिकडे फिरते. म्हणजे पैशाला बघून आपण मतदान करायचं म्हणजे ही आपल्या पण भविष्यासाठी धोक्याची घंटा आहे, बरोबर आहे का नाही? भविष्यात आपल्या कुटुंबाची, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगचाल?
ते धोकाच आहे, ते पैसे घेतले की.
हा.
बरोबर आहे.
काम करणाऱ्याला
काम करू शकत नाही.
नाही.
हा.
मग काम करणाऱ्याला संधी दिली पाहिजे वाटतंय?
द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे. काम करणाऱ्यांना संधी द्यायला पाहिजे असं म्हणणं आहे. हा, या ठिकाणी बोलतात, थांबा. हा.
ते माणूस आहे की नाही, ते पांढरा शर्ट घातले बघा.
हा.
हा, जावा तिथं जा.
हा, पण बघा त्यांनी सांग, म्हणजे बोलणारी माणसं आहेत, त्यांना सांगा म्हणा लागल्यात. तरी पण बघूया आपण काय म्हणणं आहे बऱ्याच जणांचं, काय सांगतात ती बघूया. या ठिकाणी अनेक कुरुंदवाडकर आहेत. नमस्ते, काय नाव आहे?
युसुफ भगवान.
बर, बागवान साहेब, तुम्ही बऱ्यापैकी कुरुंदवाड मध्ये फिरत असता, फेरफटका मारताय. काय इथं स्वच्छतेचा अभाव लय कमी आहे, सगळेच नागरिक सांगतात, काय सांगतात याच्याबद्दल?
बरोबर आहे की स्वच्छता नाही आहे गावात, तर स्वच्छताचा विषय चांगल्या प्रमाणे स्वीकार झालेला आहे. असं म्हटलं की कुरुंदवाडामध्ये स्वच्छता बऱ्या प्रमाणे चांगली आहे, असं काय वाईट नाही आहे.
हा.
स्वच्छता चांगली आहे.
बर, एक मतदार म्हणून काय सांगताल तुम्ही?
काय नाही आहे, जे चाललंय ते चांगलंच आहे.
हाय.
हो.
थिएटरची जी बघितली अवस्था आपण, ऐतिहासिक थिएटर आहे इथलं, त्याची अवस्था बेकार आहे. सत्ताधाऱ्यांनी त्याच्याबद्दल काय काम केलं नाही, म्हणून मतदार म्हणून तुम्ही काय सांगता?
नाही, आहे बरं आहे की ते चौकात जुनी शान आहे, राहू दे की, आहे जुनी राहू दे की.
नाही नाही, शान आहे पण त्याचं डेव्हलप झालं पाहिजे वाटतंय का नाही कुरुंदवाडकर म्हणून?
झालं तर बी चालेल, नाही चालेल, नाही झालं तर बी चालेल.
का बरं, कारण का तसं नाही चालेल?
कारण काय ऐतिहासिक आहे, जुना आहे, जरा नावने ओळख ते लोक जरा जुनी इकडे तिकडे जी परगावर राहिलेली, मुंबई पुण्या लोक येऊन जरा थिएटर चौक जुना आहे म्हणून, ऐतिहासिक थिएटर आहे म्हणून येऊन जरा कवा बी मजेशीर थांबून कट्ट्यावर बसून जरा पिटकारी मारून जातात बऱ्यापैकी.
हा. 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 पिचकारी म्हणजे गुटखा मावा थुकतात तिथं बसून.
हो.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात शालूतनं जोडा मारायचा आहे असं म्हणणं झालं तुमचं.
चालू तर एवढा मला नाही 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 नाही, तसं काय
तिथं बसून पिचकारी मारून झाली, शालूतनं जोडा झाला हो.
नाही नाही नाही, हा बऱ्यापैकी चांगला आहे.
बघा, खरं थिएटरची अवस्था ही बेकार आहे कुरुंदवाडकरांच्या, त्याच्यामुळे कुठेतरी थिएटर आम्ही तुम्हाला दाखवतो. कॅमेरामॅनला विनंती आहे की तिकडे थिएटरकडे या, तिथे या, तिथे या तुम्ही. घेतलंय घेतलंय. ही थिएटर आहे, ही थिएटर दाखवा कॅमेरामॅन, थिएटर दाखवा फक्त. थिएटर ऐतिहासिक असं थिएटर आहे, बालचंद्र टॉकीज म्हणून आहे, कुरुंदवाड मधील शिरोळ तालुक्यातील ऐतिहासिक थिएटर आहे. थिएटरची अवस्था अत्यंत बेकार आहे. हे थिएटर सुशोभीकरण व्हायला पाहिजे. बरेच मतदार म्हणतात येऊन तिथं बसून पिचकारी मारून जातात, म्हणजे थोडक्यात मतदारांनी शालूतनं जोडा मारायचं काम केलेलं आहे असेच एकंदरीत दिसतंय. जे या कुरुंदवाडमध्ये स्वच्छतेचा अभाव कमी आहे, पाणी वेळेवर येत नाही, आलं तर 15 मिनिटं 10 मिनिटं पाणी येते. 10 मिनिटात काय आपण पाणी घरात महिला ज्या असतात, कुटुंब चालवणाऱ्या महिला प्रमुख असतात, 10 मिनिटात पाणी भरू शकत नाही. त्यामुळे प्रशासनाने पाण्याची वेळ सध्या वाढवून दिली पाहिजे. एकंदरीत हा सगळा भाग हा कुरुंदवाड मधला गजबजलेला भाग आहे. या ठिकाणी बरेच लोक बिनधास्त बोललेले आहेत, पैसे देणाऱ्याला मतदान करू नका, पैसे देणारा परत 5 वर्ष फिरकणार नाही निवडून आल्यावर. काम करणाऱ्या युवकांना संधी द्या आणि सगळे नवीन युवक आम्ही निवडून आणू, जुने सगळे घालून नवीन आणू, असं एकंदरीत या मतदारांचा एक सारांश आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, कुरुंदवाड.